जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak अकरावा भीमदशक समास पहिला सिद्धांत निरूपण नाम श्रीराम समर्थ। आकाशापासून वायो होतो, हा तो प्रत्यय येतो, वायोपासून अग्नी जोतो सावध ऐका. वायोची कठीण घिसणी, तेथे निर्माण झाला वन्नी, मंद वायो शीतळ पाणी तेथून झाले. आपापासून झाली पृथ्वी, ते नाना बीजरूप जाणावी, बीजापासून उत्पत्ती व्हावी हा स्वभावची आहे. मुळी सृष्टी कल्पनेची, कल्पना आहे मुळींची, जयेपासून देवत्रयाची काया झाली. निश्चळामध्ये चंचळ, तेची कल्पना केवळ, अष्टधा प्रकृतीचे मूळ कल्पना रूप. कल्पना तेची अष्टधा प्रकृती, अष्टधा तेची कल्पना मूर्ती, मुळाग्रापासून उत्पत्ती अष्टधा जाणावी. पाच भूते तीन गुण, आठ झाली दोन्ही मिळून, म्हणून अष्टधा प्रकृती जाण बोलिजेते. मुळी कल्पना रूप झाली, पुढे तेची फापावली, केवळ जडत्वास आली सृष्टीरूपे. मुळी झाली ते मूळमाया, त्रिगुण झाले ते गुणमाया, जडत्व पावली ते अविद्यामाया सृष्टीरूपे. पुढे चारी खाणी झाल्या, चारी वाणी विस्तारल्या, नाना योनी प्रगटल्या नाना व्यक्ती. ऐसी झाली उभारणी, आता ऐका संहारणी, मागील दशकी विशद करुनी बोलिले असे. परंतु आता संकळित बोलिजेल संहार संकेत, श्रोते वक्ते येथे चित्त देऊन ऐका. शतवरुषे अनावृष्टी, तेथे आटेल जीवसृष्टी, ऐशा कल्पांताच्या गोष्टी शास्त्री निरोपिल्या.
बारा कळी तपे सूर्य, तेणे पृथ्वीची रक्षा होय, मग ते रक्षा विरोन जाय जळांतरी. ते जळशोषी वैश्वानरू, वन्नी झडपी समीरू, समीर वितुळे निराकारू जैसा तैसे. ऐसी सृष्टी संहारणी झाली, मागा विस्तारे बोलिली, माया निरासे उरली स्वरूपस्थिती. तेथे जीवशिव पिंड ब्रह्मांड, आटोन गेले थोतांड, माये अविद्येचे बंड वितळून गेले. विवेकेची बोलिला क्षये, म्हणोनी विवेक प्रळये, विवेके जाणती काय मूर्खास कळे. सृष्टी शोधिता सकळ, एक चंचळ एक निश्चळ, चंचळास करता चंचळ चंचळ रूपी. जो सकळ शरीरी वर्ते, सकळ कर्तृत्वास प्रवर्ते, करुण अकर्ता हा वर्ते शब्द जया. राव रंक ब्रह्मादिक, सकळांमध्ये वर्ते एक, नाना शरीरे चाळक इंद्रियद्वारे. त्यास परमात्मा बोलती, सकळ करता ऐसे जाणती, परितो नासेल प्रचिती विवेके पहावी. जो श्वानामध्ये गुरगुरितो, जो सुकरांमध्ये कुरकुरितो, गाढवी भरोन भुंकतो अट्टहासे. लोक नाना देह देखिती, विवेकी देहांत पाहती, पंडित समदर्शने घेती येणे प्रकारे. श्लोक. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी, शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. देह पाहता वेगळाले, परंतु अंतर एकची झाले, प्राणी मात्र देखिले एकांतरे. अनेक प्राणी निर्माण होती, परी एकची कळा वर्तती, तये नाव जगज्ज्योती जाणती कळा. श्रोत्री नाना शब्द जाणे, त्वचेमध्ये शीतोष्ण जाणे, चक्षुमध्ये पाहो जाणे नाना पदार्थ. रसनेमध्ये रस जाणे, घ्राणामध्ये वास तो जाणे, कर्म इंद्रियामध्ये जाणे नाना विषय स्वाद.
सूक्ष्मरूपे स्थूळरक्षी, नाना सुखदुःखे परीक्षी, त्यास म्हणती अंतरसाक्षी अंतरात्मा. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा, चैतन्य सर्वात्मा सूक्ष्मात्मा, जीवात्मा शिवात्मा परमात्मा, द्रष्टा साक्षी सत्तारूप. विकारामधील विकारी, अखंड नाना विकार करी, तयास वस्तू म्हणती भिकारी परमहीन. सर्व एकची दिसती, अवघा एकंकार करीती, ते अवघी माईक स्थिती चंचळामध्ये. चंचळ माया ते माईक, निश्चळ परब्रह्म एक, नित्यानित्य विवेक या कारणे. जातो जीवतो प्राण, नेणे जीवतो अज्ञान, जन्मतो जीवतो जाण वासनात्मक. ऐक्य जीवतो ब्रह्मांश, जेथे पिंड ब्रह्मांड निरास, येथे सांगितले विशेष चत्वार जीव. असो हे अवघे चंचळ, चंचळ जाईल सकळ, निश्चळ ते निश्चळ आदि अंती. आद्य मध्य अवसान, जे वस्तू समसमान, निर्विकारी निर्गुण निरंजन, निस्संग निष्प्रपंच. उपाधी निरासे तत्वता, जीव शिवास ऐक्यता, विवंचून पाहो जाता उपाधी कैची. असो जाणणे तितुके ज्ञान, परंतु होते विज्ञान, मने ओळखावे उन्मन कोण्या प्रकारे. वृत्तीस न कळे निवृत्ती, गुणास कैसी निर्गुण प्राप्ती, गुणातीत साधक संती विवेके केले. श्रवणापरिस मनन सार, मनने कळे सारा सार, निजध्यासे साक्षात्कार निस्संग वस्तू. निर्गुण जे अनन्यता, तेची मुक्ती सायुज्यता, लक्षांश वाच्यांश आता पुरे झाला. अलक्षी राहिले लक्ष, सिद्धांती कैसा पूर्वपक्ष, अप्रत्यक्षास कैसे प्रत्यक्ष असोन नाही. असोन माईक उपाधी, तेची सहज समाधी, श्रवणे वळावी बुद्धी निश्चयाची. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सिद्धांत निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.